करणारे लोककल्याणकारी राजा राजश्री छत्रपती शाहू महाराज, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्याई, माता सावित्री या सगळ्या महापुरुषांना आणि महामातांना मी तेजस्विनी जमदाडे पहिल्या प्रथम विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. अरे हजारो संकटे आली तरी माझ्या बापासाठी माझी मान नेक आहे. हजारो संकटे आली तरी माझ्या बापासाठी माझी मान नेक आहे. भीत नाही कुणाच्या बापाला, कारण मी त्या वाघाची लेक आहे. भीत नाही कुणाच्या बापाला, कारण मी त्या वाघाची लेक आहे. मित्रांनो, ज्या वेळेस या भूमीमध्ये धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं, अनेक वर्षांपासून चातुर्वर्ण्य व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे तापलेला होता. चार वर्णांमधल्या चार जाती निर्माण झालेल्या होत्या. माणसांपेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत होती. नदीतल्या गोठ्याला, गोठ्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच भाव आलेला होता. इथल्या सामान्य माणसांच्या, कष्टकऱ्यांच्या, अस्पृश्यांच्या अंगावरती कोड आलेले होते. त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता मिळत नव्हता. एक रुपयाचं नाणं एका ताटाप्रमाणे वाटत होतं. म्हणजे इथल्या सामान्य माणसांची अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना इथल्या सामान्य माणसांच्या व्यथा वेदनांनी अश्रूंची चाहोल इथल्या नियतीला लागायला लागते आणि इथल्या सामान्य माणसांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्या महापुरुषाने इथल्या व्यवस्थेच्या छाताडावरती पाय ठेवून हजारो वर्षापासून चालत आलेल्या विकारांच्या दऱ्या बुजवत विचारांची वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं आणि त्या महापुरुषाचं नाव म्हणजे बोधिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब म्हणजे नेमकं काय हे सांगताना आचार्य अत्रे असं म्हणतात की बाबासाहेब म्हणजे बंड, मूर्तिवंत बंड. त्यांच्या देहातील कणा कणातून बंड थैमात घालीत होता. बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध उपकारलेली पदराची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर आणि विषमतेवर सोडलेले एक चक्र होय. बाबासाहेब म्हणजे धर्ममार्तंडाच्या वर्णस्वाचा पुतळा फोडून त्याची आतडी बाहेर काढणारी वाघ नखे होय. बाबासाहेब म्हणजे समाजातील वतनदार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सदैव पुकारलेले एक युद्धच होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरं नाव उच्चारायला जीभ तयार होत नाही एवढं सामर्थ्य बाबासाहेबांच्या फक्त नावातच आहे. म्हणून ख्यातनाम मार्क्सवादी विचारवंत अर्थतज्ञ पॉल स्वॅरन यांनी बौद्धिक कर्मचारी आणि बुद्धिमंत यांच्यातील तफावत व्यक्त करताना असं म्हटलं होतं की जे निर्वाहाचं साधन म्हणून बुद्धीचा वापर करतात त्यांना बौद्धिक कर्मचारी म्हणतात, पण जे चिकित्सक विश्लेषण आणि सामाजिक स्थित्यंतरासाठी बुद्धीचा वापर करतात त्यांना बुद्धिमंत म्हणतात. अँटोनिया ग्रामसीन नावाच्या विचारवंतानं बाबासाहेबांचं वर्णन जैविक बुद्धिमंत म्हणून केलं. असा जैविक बुद्धिमंत जो सर्वसामान्य माणसांचे प्रश्न न्याय पद्धतीने राष्ट्रासमोर मांडतो आणि संपूर्ण देशाच्या प्रगतीसाठी सदैव झटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 20व्या शतकातील भारतातील सर्वश्रेष्ठ बुद्धिमंत होते. भारतातील राजकारण, समाजकारण आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांचं देशाला असणारे योगदान अचंबित करणार आहे.
मॉडर्न स्नेकर ऑफ इंडिया हा ग्रंथ रामचंद्र गुहा यांनी लिहिलेला होता. त्यांनी त्या ग्रंथामध्ये असं म्हटलं होतं की भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रपती निर्माते आहेत, म्हणून त्यांनी असं लिहिलं होतं. काही वर्षांपूर्वी अक्षय कुमारचा चित्रपट आला होता मोहरा नावाचा. त्यामध्ये एक सुंदर असं गाणं होतं, टिप टिप बरसा पानी, पानी ने आग लगाई. मनात प्रश्न निर्माण झाला, आग विझवणारं पाणी आग लावूच कसं शकतं? मग मावळचा पाणी प्रश्न पेटला, उस्मानाबादचा पाणी प्रश्न पेटला, नगरचा पाणी प्रश्न पेटला, कर्नाटकचा पाणी प्रश्न पेटला. मग आग विझवणारं पाणी आग कधी लावायला लागलं हे तुमच्या आणि आमच्यात लक्षात आलंच नाही. जर का पाण्याचं संकट दूर करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं काम आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. बाबासाहेबांचं या देशावरती प्रचंड प्रेम होतं. बाबासाहेबांनी एकाने प्रश्न विचारला, "बाबा, तुम्ही प्रथम भारतीय आहात का प्रथम बौद्ध आहात?" बाबासाहेब म्हणाले, "मी प्रथमतःही भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीय आहे." बाबासाहेब आपल्या अनुयायांना संदेश देताना म्हणतात, "जा आणि तुमच्या घराघरांच्या भिंतीवर लिहून ठेवा की हा देश माझा आहे आणि मी या देशाचा मालक आहे." एवढं असं प्रचंड प्रेम बाबासाहेबांचं या देशावरती होतं आणि सगळं मोठं काम करत असताना बाबासाहेबांची लेकरं सुद्धा समाजापर्यंत पोहोचू शकली नाहीत आणि जनतेने सुद्धा त्यांच्या कामाला मोठ्या मनानं स्वीकारलं नाही. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. बाबासाहेब आपल्या अनुयायांना संदेश देताना असं म्हणतात की मी मोठ्या मुश्किलीनं हा समतेचा रथ इथपर्यंत ओढून आणलेला आहे. तो जर का तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर त्याला मागे तरी ओढू नका. पण आज बाबासाहेबांच्या लेकरांनी काय करून टाकले? त्यांना जातीमध्ये बंदिस्त करून टाकले, त्यांना पुतळ्यामध्ये बंदिस्त करून टाकले. बाबासाहेबांची जयंती आली की लेकरं काय करतात तर 60 ते 70 हजाराचा डीजे लावतात, नाचतात आणि झोपी जातात. परंतु लक्षात घ्या, बाबासाहेबांनी नाचायला नाही तर वाचायला सांगितलं आहे. बाबासाहेबांनी नाचायला नाही तर वाचायला सांगितलं आहे. आताचे भीमसैनिक तर म्हणतात, जगेन तर बाबासाहेबांसाठी, मरेन तर बाबासाहेबांसाठी. पण आज परिस्थिती नेमकी काय? भीम के लखते जिगर आधे इधर आणि आधे उधर. दरवर्षी दीक्षाभूमीवरती लाखो भीमसैनिक जमा होतात, परंतु नेते म्हणून घेणाऱ्यांना त्यांच्या गाडीच्या काचा खाली करायला वेळ मिळत नाही. काही काही जण तर बाबासाहेबांच्या सवलती घेतात, डॉक्टर बनतात, इंजिनियर बनतात, कलेक्टर बनतात, परंतु बाबासाहेबांचं नाव घ्यायला त्यांना लाज वाटते. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच वामनदादा म्हणतात, भीमा, जर का तुझ्या मताचे पाचच लोक असते तर तलवारीचे टोक न्यारेच असते. आपण भीमाच्या मताचे लोक निर्माण करूया, कारण बाबासाहेब बुद्धिमत्तेचे हिमालय होते. आपण त्या हिमालयातील शिखर गाठण्यासाठी झिजकणारे गिरी आरोहक आहोत. बाबासाहेब करुणेचे सागर होते, आपण त्या सागरात मोती वेचणारे पाणबुडे आहोत. बाबासाहेब व्यापकतेचे आकाश होते, आपण त्या आकाशात झेप घेणारे गरुड आहोत. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी बाबासाहेबांच्या विचारांचा वसा वारसा पुढे नेऊया. आणि म्हणूनच मी शेवटचं बोलून जाते, निळ्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे, निळ्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस कुणाच्या बापाला? तू तर भीमाचा वाघ आहेस, तू तर भीमाचा वाघ आहेस. जय भीम, जय बुद्ध.